एकटे तहसीलदार वाळू माफियांवर धावून गेले. या तहसीलदारांनी जीवाची पर्वा न करता नदीत उडी मारली, त्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. जळगावात वाळू चोरट्यांना पकडण्यासाठी धरणगावचे तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी कपडे काढून थेट गिरणा नदी पात्रातून पोहत गेल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. जळगावात वाळू माफियांच्या हैदोसाच्या बातम्या सातत्याने समोर येत असतात. गिरणा नदीपात्रात अनेक ठिकाणी वाळू माफियांकडून वाळूची अवैधपणे तस्करी केली जाते. या विरोधात कारवाई देखील केली जाते. पण काही वाळू माफिया इतके गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत की त्यांनी थेट कारवाई करणाऱ्या पथकांवर हल्ला केल्याच्या देखील घटना याआधी घडल्या आहेत. त्यामुळे वाळू माफियांवर कारवाई करताना अधिकारी काळजी घेत असतात. तसेच अनेकदा पोलिसांच्या मोठ्या फौज फाट्यासह कारवाई केली जाते. पण जळगावातील धरणगावचे तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी यांनी आपल्या बेधडक आणि निर्भीड हिमतीपुढे वाळू माफियांना घरचा रस्ता धरणं भाग पाडला आहे. एकटे तहसीलदार वाळू माफियांवर धावून गेले. या तहसीलदारांनी जीवाची पर्वा न करता नदीत उडी मारली, त्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. जळगावात वाळू चोरट्यांना पकडण्यासाठी धरणगावचे तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी कपडे काढून थेट गिरणा नदी पात्रातून पोहत गेल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. जळगावहून बैठक आटोपून धरणगावकडे जात असताना तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी यांना गिरणा नदीपात्रात वाळू चोरी होत असल्याचं दिसून आलं. यानंतर महेंद्र सूर्यवंशी यांनी त्यांचं वाहन उभं करून ते थेट नदीपात्रात उतरले. त्यांनी कपडे काढून नदीतून पोहत जाऊन वाळू चोरट्यांचा पाठलाग केला. तहसीलदार सूर्यवंशी येत असल्याचे पाहून वाळू चोरी करणारे ट्रॅक्टर तसेच कामगार हे पळून गेल्याचे पाहायला मिळाले. तहसीलदार सूर्यवंशी पाण्यातून पोहत जात वाळू चोरट्यांचा पाठलाग करत असल्याचे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. वाळू चोरट्यांवरील कारवाईसाठी तहसीलदार यांनी दाखवलेल्या धैर्याचे आणि कर्तृत्व निष्ठेचे सर्वत्र कौतुक होत आहे.